यानंतर आपण पुन्हा एकदा पुण्याच्या बातमीवर जाऊया. पुण्यातली जी नवले पुलावरच्या अपघाताची बातमी आहे त्या अपघातामध्ये मृतांचा आकडा सात वर जाऊन पोहोचलाय. मृतांचा आकडा वाढतोय आणि हे दृश्य विचलित करणारी आहेत. अतिशय दुर्दैवी अशी ही बातमी. घराकडे निघालेल्या या कुटुंबियांवर काळानं घाला घातलाय. पुण्याच्या नवले पुलावरती भीषण असा अपघात झाला. दोन कंटेनरच्या मध्ये ही कार अडकली आणि या कारचा अक्षरशः चेंदामेंदा झालेला आहे. आग लागली या कारला आणि त्यात होरपळून कारमधल्या प्रवाशांचा जागीच मृत्यू झालाय. अतिशय दुर्दैवी अशी ही बातमी आहे. अभिजित पोते आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. अभिजित, मृतांचा आकडा वाढतोय, हे जे सगळे लोक होते ते कुठे होते?
विलास, अत्यंत दुर्दैवी घटना आहे, कारण मृतांचा जो आकडा आहे तो आता वाढताना दिसतोय, कारण सात जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती आता पुणे पोलिसांकडून कन्फर्म करण्यात आलेली आहे. जो अपघात झालाय ना, मी तिथंच आहे. आता जी कार अडकली ती गॅस कटरच्या मदतीनं तीन वाहने वेगळी करण्याची काम सुरू आहे. हा जो कंटेनर दिसतोय ना, हाच कंटेनर जवळपास आठ ते नऊ वाहनांना धडकत पुढे आलाय आणि त्याचा ब्रेक फेल झाल्याची प्राथमिक माहिती जी आहे ती पोलिसांकडून आली. आणि याच्या पुढे जो कंटेनर होता, म्हणजे दोन कंटेनरमध्ये दुर्दैवानं कार जी आहे ती अडकली होती आणि त्याच कारमधल्यांचा त्या कारमधल्या जवळपास तीन ते चार जणांचा मृत्यू झालाय. तर जो कंटेनर धडकलाय त्या कंटेनर चालकाचा देखील दुर्दैवानं या अपघातात मृत्यू झालाय. म्हणजे जवळपास मृतांची संख्या आता सात वर येऊन पोहोचली आहे. तर या अपघातात अजून मृतांची संख्या वाढल्याचं पुणे पोलिसांनी सांगितलंय, कारण पंधरा ते सतरा जण गंभीर जखमी विलास या अपघातात आहेत. त्यांना जवळच्या रुग्णालयात, वेगवेगळ्या रुग्णालयात दाखल करण्यात आले, पण त्यांची सुद्धा जी परिस्थिती आहे किंवा जी त्यांची तब्येत आहे ती देखील बिघडलेली कळते, कारण गंभीर जखमी, अपघात एवढा भीषण होता की जवळपास सात ते आठ पेक्षा जास्त वाहनांना हा जो कंटेनर दिसतोय तो तिकडून म्हणजे खेड शिवापूर टोल नाक्याकडून पुण्याला, म्हणजे साताऱ्यावरून पुण्याकडे येणारा हा जो नवले ब्रिज आहे तिथून आला आणि म्हणजे वरूनच अगदी नवले ब्रिज जिथून सुरू होता ना तिथूनच या कंटेनरचा ब्रेक फेल झाला असल्याची माहिती कळतीये. आणि वरून येताना जवळपास सात ते आठ वाहनांना हा धडकत आला आणि जी जे जखमी आहेत त्याच्यामुळे या जखमीचा आकडा जो आहे तो वाढलाय, कारण जवळपास आठ वाहनांना म्हणजे चार चाकी असतील, दुचाकी असतील, अशा आठ ते नऊ वाहनांना धडकत हा कंटेनर पुढे आला आणि याच्या पुढे जो कंटेनर होता त्या कंटेनरला हा कंटेनर धडकला. पण दुर्दैवानं या दोन कंटेनरच्या मध्ये एका एका परिवाराची चार चाकी होती आणि त्याच चार चाकीमध्ये काही कुटुंब होते. त्या कुटुंबातील काही जणांचा तर कंटेनर चालकाचा देखील, म्हणजे ज्या कंटेनरचा ब्रेक फेल झाला ना विलास, त्या कंटेनर चालकाचा देखील दुर्दैवी मृत्यू झाला.
हा
पोलिसांकडून आता सविस्तर तपास केला जातोय. अग्निशमन दलाचे जवान या ठिकाणी आलेले आहेत. जे मृतदेह आहेत ते आता बाहेर काढण्याचं, अपघात स्थळावरून बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. अँब्युलन्स मोठ्या प्रमाणात, आग मात्र ज्या कंटेनरला वाहनांना आग लागली होती ती आग आता आटोक्यात आणलेली आहे. पण दुर्दैव म्हणावं लागेल गेल्या वर्षभरात नवले ब्रिजवरचा हा पाचवा ते सहावा अपघात असेल आणि आज देखील या अपघातात आतापर्यंत जवळपास सात जणांना आपला जीव गमवावा लागलाय. हा आकडा वाढण्याची शक्यता आहे, कारण हा अपघात भीषण आहे असं सांगितलं जाते. हा मृत्यूचा आकडा नेमका कितीपर्यंत जात जातो किंवा जे जखमी आहेत त्या जखमींपैकी अजून किती कॅज्युअलिटी होते हे देखील मोठं खरं तर महत्त्वाचं आहे. कारण आता हा जो कारचा चेंदामेंदा झाला त्या त्याच कारमध्ये परिवार होता आणि त्या कारमधल्याच अनेक जणांचा मृत्यू झाला, कंटेनर चालकाचा मृत्यू झाला आणि पोलिसांकडून जी माहिती येते ना तर यामध्ये कॅज्युअलिटी वाढण्याची शक्यता आहे.
अभिजित अभिजित
आता सगळ्या टीम
अभिजित तुम्ही भीती व्यक्त करताय की मृतांचा आकडा वाढण्याची ही भीती व्यक्त करताय, पण खरोखरच अंगावर काटा आणणारे हे दृश्य आहेत, काळीज पिळवटून टाकणारे हे दृश्य आहेत. त्या गाडीची जर अवस्था बघितली तर त्यातल्या माणसांची काय अवस्था झालेली असेल याची कल्पनाही करवत नाहीये. आणि या आगीमध्ये होरपळले ते सगळेजण. पण मुद्दा हा आहे की जो मृतांचा आकडा, इतर सुद्धा लोक जखमी झालेले ते कोण आहेत? ते दुसऱ्या गाड्यांमध्ये होते, ज्या गाड्यांना धडक दिली त्या गाड्यांमधले सगळेजण होते.
विलास, नक्कीच कारमध्ये तीन ते चार जण असल्याची माहिती आहे. कंटेनर चालक आहे, कंटेनरचा क्लीनर आहे, हे हे पाच जण कन्फर्म केले आणि दुसरे जे दोन जण आहेत ना, हा कंटेनर वरून खाली आलाय. आपण जर पाहिलं ना दृश्यामधनं तर नवले ब्रिज कडनं हा कंटेनर पुढच्या दिशेने आलाय आणि वरून खाली येतानाच हा अपघात झाला. आणि अपघातात जी जखमी आहेत ना ते केवळ या कंटेनरमधले नाही तर जखमी जे आहेत ते दुसरे म्हणजे वरून ज्यावेळेस हा कंटेनर खालच्या दिशेने येत होता, पुण्याच्या दिशेने येत होता, त्यावेळेस हा कंटेनर आठ वाहनांना धडकत आलाय. म्हणजे आठ वाहनांना आधी या कंटेनरला धडक दिली आणि जी जखमी आहेत ना पंधरा जण ते त्या अपघातातले आहेत जिथून जवळपास आठ वाहनांना धडक देत तो पुढे आला आणि त्यातच हे सगळे जखमी झालेत. आणि हा जखमीचा आकडा आहे ना तो पंधराच्या वर आहे. आणि पोलिसांकडून किंवा प्रशासनाकडून जी माहिती मिळते ना सात पेक्षा अधिक जणांचा मृत्यू होऊ शकतो, कारण जे गंभीर जखमी आहेत, अपघात एवढा भीषण होता की हा मृतांचा आकडा जो आहे तो वाढण्याची शक्यता आहे. आता जे आहेत ते पोलीस प्रशासन जे आहे ते मृतदेह बाहेर काढते. अँब्युलन्स या ठिकाणी आलेले आहेत. अग्निशमन दलाच्या जवानाकडून जवानांकडून आग आटोक्यात आणल्या. क्रेनच्या साह्यानं तिन्ही गाड्या म्हणजे दोन कंटेनर दोन कंटेनर होता, नवले ब्रिज हा सगळा आहे आणि दोन कंटेनरच्या मध्ये जे तीन वाहनं अडकले होते त्यांना काढण्याचं काम आता सुरू आहे कंटेनर क्रेनच्या साह्यानं. स्थानिक नागरिक अनेक जण आहेत आपल्यासोबत ज्यांनी हा सगळा अपघात आपल्या डोळ्यांनी बघितलाय. अतिशय भीषण हा विलास अपघात आहे. आपण आता पोलीस उपायुक्तांशी देखील बोललो, त्यांच्या माहितीनुसार हा मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. पण नवले ब्रिजवर अपघाताचं सत्र काही थांबत नाहीये. गेल्या वर्षभरातला जर आकडा काढला तर हा खूप मोठा आकडा आहे, ज्यामुळं या अपघातामुळे अनेकांना आपला जीव जो आहे तो गमवावा लागला.
जो एका